बातमी कल्याणमधून. Kalyan-Dombivli बिल्डिंग तोडक कारवाई प्रकरणी खोट्या कागदपत्रांमुळे नागरिकांना मनस्ताप होतोय, दोषी आहेत त्यांच्यावरती कारवाई होणारच, महापालिका आयुक्त इंदुराणी जाखड यांनी नागरिकांना आश्वासन दिलंय. ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी आयुक्त यांची भेट घेतली आहे.
आता 47 इमारती अशा आहेत जिथे रहिवास आहे आणि जिथे कोर्टाने आदेशित केलं आहे की ते पण डिमॉलिश करायचं. तर त्या अनुषंगाने रितसर कोर्टाच्या आदेशाप्रमाणे आपली प्रोसिजर सुरू झालेली आहे. इन the mean time काही लोक इंटरिम रिलीफसाठी हायकोर्टात गेले होते, त्यांना काही कालावधीसाठी इंटरिम रिलीफसुद्धा कोर्टाने दिला होता. त्या लोकांची आत्ता परत एक मागणी आहे की ते सुप्रीम कोर्टला जात आहेत. तर या लीगल अवस्थामध्ये जे काही पर्याय ज्या माणसांकडे उपलब्ध आहे त्यांनी त्यांचे चॉईसने तिकडे जावं. त्यांना सगळ्या प्रकारची फ्रीडम्स असतात, त्याच्यामध्ये आमच्याकडनं काही रोल नसणार आहे.